नमस्कार. तर चला आता आपण लसावी मसावीच्या भाग 3 मध्ये आलेला आहोत. तर यामध्ये थोडे अवघड लेवलचे आपण गणिते घेणार आहोत. तर आता आपल्याला म्हणतात काय की दोन क्रमवार विषम संख्याचा लसावी त्या संख्यांच्या गुणाकार एवढा असतो. म्हणजे जेव्हा आपल्याला दोन संख्या दिलेल्या असतात आणि ते पण विषम संख्या असतात, ते बी क्रमवार, तर त्यांचा जो बी काही लसावी असतो हा त्यांच्या गुणाकार एवढा असतो. तर चला बघूया. आपल्याला दोन संख्या दिलेल्या आहेत, हे 3 आणि 5. तर 3 आणि 5 आपण जेव्हा लसावी काढतो तर हा जो लसावी येते हा दोन क्रमवार विषम संख्या आहेत 3 आणि 5. जेव्हा आपण याचा लसावी काढायला जातो तर या दोन संख्येला कोणत्याही संख्येने समान संख्येने भाग जात नाही, म्हणून याला आपण एकने भाग देत असतो. म्हणजेच काय, तर याचा मसावी 1 येत असतो. म्हणजेच क्रमवार विषम संख्येचा मसावी हा नेहमी 1 असतो आणि लसावी हा ज्या दोन संख्या दिलेल्या आहेत त्यांचा गुणाकार असतो. आता आपल्याला या गणिताचा मसावी हा 1 मिळतो आणि याच गणिताचा लसावी हा ज्या दोन संख्या दिलेल्या आहेत त्याच्या गुणाकारा एवढा असतो. 3 गुणिला 5 म्हणजे 5 त्रिक 15. हा आपल्या या प्रश्नाचा लसावी आलेला आहे. त्याचप्रमाणे आपण दुसरं गणित बघूया. यामध्ये आपल्याला 7 आणि 9 हे दोन अंक दिलेले आहेत. यांचा आपल्याला लसावी आणि मसावी काढायचा. कशा प्रकारे काढणार, तर 7 आणि 9 ला आपण ब्रॅकेटमध्ये टाकले, याला कोणत्या समान संख्येने भाग जाते, तर याला कोणत्याही समान संख्येने भाग जाते, म्हणून या संख्येला फक्त एकने भाग जाते. म्हणून नाही का याचा हा जो मसावी आहे हा मसावी 1 आलेला आहे आणि या संख्येचा जो लसावी आहे ते या दोन्ही संख्येचा गुणाकार म्हणजे त्यांचा लसावी. तर लसावी बरोबर 7 गुणिला 9, 7 9 63. हे काही 7 आणि 9 आहे यांचा जे मसावी आहे तो आपल्याला 1 आलेला आहे आणि यातून 7 आणि 9चाच लसावी आपल्याला 63 आलेला आहे. चला तर याचप्रमाणे आपण तिसरं जे काही आपल्याला उदाहरण दिलेलं आहे त्याचं उत्तर शोधूया. आपल्याला 5 आणि 7 या दोन संख्या दिलेल्या आहेत. या दोन संख्या आहेत क्रमवार विषम संख्या. या दोन क्रमवार विषम संख्याचा जो बी काही लसावी येत असतो तो त्यांचा गुणाकार असतो. तर चला याचा आपण मसावी आणि लसावी काढूया. 5 आणि 7 याला आपण ब्रॅकेटमध्ये टाकले असता तर या दोन्ही संख्येला कोणत्याही समान एका संख्येने भाग जात नाही, म्हणून यांना फक्त एकने भाग जाते. म्हणजे एक काय आपला हा मसावी आलेला आहे आणि या दोन्ही संख्येला कोणत्याही समान संख्येने भाग जात नाही, म्हणून यांचा जो बी काही लसावी असेल तो यांचा गुणाकार असेल. म्हणून मसावी बरोबर आपला 1 आलेला आहे. आणि लसावी म्हणजे काय, तर या दोघांचा गुणाकार. लसावी बरोबर 5 गुणिले 7, 7 5 35, म्हणजे आपला 7 आणि 5 चा लसावी काय आलेला आहे, तर 35 आलेला आहे. आणि मसावी काय आलेला आहे, 1 आलेला आहे. मग याचा अर्थ काय की क्रमवार जेव्हा विषम संख्या असतात तर याचा मसावी हा नेहमी एकच असतो आणि लसावी हा त्यांच्या दोन संख्येच्या गुणाकारा इतका असतो. तर मित्रांनो, आपण आत्ताच विषम संख्यांचा लसावी आणि मसावी बघितलेला आहे, जे दोन क्रमवार विषम संख्या होत्या. तर आता आपण दोन क्रमवार समसंख्या याचा लसावी कशा प्रकारे काढत असतात तर तेच बघूया. तर दोन क्रमवार समसंख्या यांचा लसावी हा त्या संख्यांच्या गुणाकारांच्या अर्धा असतो. म्हणजेच काय की जेव्हा दोन समक्रमवार संख्या दिलेल्या असतात तर त्यांचा लसावी हा त्यांच्या गुणाकाराच्या निम्मे असतं. म्हणजे कसं की ज्या दोन संख्या दिलेल्या आहेत त्या दोन संख्या गुणेला घ्यायच्या आणि छेदामध्ये किंवा भागीले 2 करायचं. तर कशा प्रकारे, तर चला जाणून घेऊया. आपल्या दोन संख्या दिलेल्या आहेत, एक दिलेली आहे 4 आणि एक दिलेली आहे 6. यांचा लसावी काढायचा असेल तर पहिले या संख्या बघायच्या, या दोन क्रमवार समसंख्या आहेत. तर आपण 4 घेतल्या गुणेला 6 छेदात 2, म्हणजे काय तर जे बी संख्या दिलेल्या आहेत त्यांचा गुणाकार आणि छेदात 2 किंवा भागीला 2. तर बे एक बे, बे दुनी 4 आणि साईन दोन्ही 12, म्हणजेच काय तर आपल्या 6, 4 आणि 6 यांचा लसावी हा 12 आलेला आहे. त्याच प्रकारे आपल्या जे बी काही दुसरं उदाहरण आहे ते सोडवूया. तर आपल्या दोन संख्या दिलेल्या आहे, एक 16 आणि एक 18, या दोन्ही संख्या क्रमवार समसंख्या आहेत. यांचा लसावी काय असतो की दोन्ही संख्यांचा गुणाकार आणि त्यांच्या निम्मे. या दोन संख्यांचा गुणाकार करायचा आणि त्यांच्या निम्मे. तर बे एक बे, बे आठी 16, 18 आठे 144, म्हणजेच काय तर आपलं 16 आणि 18 यांचा जो बी काही लसावी आलेला आहे तो 144 आलेला आहे. चला तर त्याच प्रकारे आपण आपलं तिसरं गणित बघूया. यामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला 20 आणि 22, 20 आणि 22 दिलेला आहे, यांचा लसावी काढायचा आहे. या दोन्ही संख्या क्रमवार समसंख्या आहेत. यांचा लसावी काढताना 20 गुणिला 22 आणि त्याच्या निम्मे म्हणजेच काय तर भागीला 2. तर बे एक बे, बे एक बे, बे एक बे, म्हणजे आपल्याला शिल्लक काय राहिलेला आहे तर 20 गुणिला 11 आणि यांचा जे बी काही गुणाकार येणार आहे तेच आपला लसावी असणार आहे. म्हणून लसावी बरोबर यांचा गुणाकार हा 220 येतो. म्हणजेच आपला काय आहे तर 20 आणि 22 यांचा जो बी काही लसावी आलेला आहे तो आपला 220 आलेला आहे. चला तर आपण आतापर्यंत विषम संख्या आणि समसंख्या जे बी क्रमावर येतात त्यांचा लसावी आणि मसावी बघितलेला आहे. तर आता आपण जोडमूळ संख्या, जे बी काही जोडमूळ संख्या असतात त्यांचा हा लसावी त्याच्या गुणाकारा एवढाच असतो. म्हणजे ज्याप्रमाणे विषम संख्येचा लसावी त्याच्या गुणाकाराप्रमाणे असतो, त्याचप्रमाणे जोडमूळ संख्यांचा लसावी हा त्यांच्या गुणाकारा एवढा असतो. तर चला बघूया. आपल्याला दोन संख्या दिलेल्या आहे, एक 11 आणि एक 13, या जोडमूळ संख्या आहेत. तर यांचा जो बी काही लसावी असतो हा या दोन संख्यांचा गुणाकार एवढा असतो. तर 11 गुणिले 13 बरोबर काय येते, तर 143 हा याचा लसावी आलेला आहे. त्याचप्रमाणे आपण दुसरं उदाहरण बघूया जोडमूळ संख्येचं. एक 5 आणि 7 यांचा जो बी काही लसावी असतो हा या संख्यांचा गुणाकार एवढा असतो. म्हणून 7 गुणिले 5 तर 7 5 35, तर हा आपला लसावी आलेला आहे. तर चला दुसरं बघूया सममूळ संख्या. सममूळ संख्यांचा जो बी काही लसावी असतो हा बी त्यांचा गुणाकार एवढाच येत असतो. म्हणून आपल्याला जे बी काही 16 आणि 15 या ज्या सममूळ संख्या दिलेल्या आहेत या सममूळ संख्यांचा गुणाकारच म्हणजे 15 गुणिले 16 यांचा गुणाकार हा आपला लसावी असतो, म्हणजे 240 हा आपल्या या दोन संख्यांचा लसावी आहे.